हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, 2 कांदे आणि 1 बटाट्यापासून छान अशी रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी इथे बघा 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत, त्यानंतर एक मोठा असा बटाटा घेतला आहे. आता बघा, आपल्याला सर्वात अगोदर ह्या कांद्याची साल काढून घ्यायची आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, कांद्याचा आपल्याला पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे कांद्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी कांद्याची साल काढून घेतली आहे. त्यानंतर बघा, कांदा बऱ्याचदा बघा काळा वगैरे असतो, त्यामुळे कांदा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता दोन्हीसुद्धा कांद्याची मी साल काढून घेतली. त्यानंतर कांदा स्वच्छ असा धुवून घेतला. त्यानंतर बघा, कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी पातळ असा आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जितका पातळ कट करता येईल ना, अगदी तितका पातळ हा कांदा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की रेसिपी खूप अप्रतिम होते. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी संपूर्ण कांदा कट करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर आता इथे बघा, संपूर्ण कांदा मी कट करून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता संपूर्ण कांदा मी कट करून घेतला आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मग आता हा कांदा आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ. त्यानंतर बघा, इथे बटाटा घ्यायचा आहे आणि बटाट्याची देखील आपल्याला साल काढून घ्यायची आहे बघा. तर इथे पिलरच्या साहाय्याने आपल्याला ह्या बटाट्याची संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि चॅनलला अजून देखील लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता बटाट्याची देखील आपल्याला अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे.
तर इथे बघा बटाट्याची संपूर्ण साल काढून घेतली. त्यानंतर इथे एका प्लेटमध्ये आपल्याला हा बटाटा घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे किसणी घ्यायची आहे आणि ह्या किसणीने आपल्याला हा बटाटा अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. तर बघा बटाटा किसताना हलक्या हाताने किसायचा नाही आहे, असा जोर लावून किसायचा, म्हणजे जो किस असतो तो व्यवस्थित असा जाडसर हा बटाट्याचा खाली पडतो. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण बटाटा किसून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता आपला हा बटाटा किसून झालेला आहे. आता ह्याला लगेचच आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघा जर तुम्हाला जास्त प्रमाणात जर हा बटाटा जर जास्त प्रमाणात तुम्ही रेसिपी करत असाल, जास्त प्रमाणात तुम्ही बटाटा घेतला असेल तर बटाटा किसतानाच तो पाण्यामध्ये किसा, नाहीतर मग तो लाल पडू शकतो. आता हा जो बटाटा आपण किसून घेतलाय ना तो 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता असं बटाट्याचं लाल पाणी निघतं. तर आपल्याला बटाटा 2 ते 3, 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून बघा बटाट्याचं पाणी असं व्यवस्थित असं स्वच्छ निघालं पाहिजे. आता बटाटा बघा धुवून घेतला ना तो असं व्यवस्थित असा पिळून घ्यायचा आहे. आता इथे 2 पाण्याने हा बटाटा मी धुतला आहे, तर आणखीन एक पाण्याने मी हा बटाटा धुवून घेणार आहे. तर बघा आणखीन एक पाण्याने मी हा बटाटा धुवून घेते. तर इथे पाहू शकता आता बटाटा बघा पाणी एकदम स्वच्छ असं आहे, तर असं पाणी दिसलं पाहिजे. आता हा बटाटा आपण व्यवस्थित असा पिळून बघा ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाट्यामध्ये बघा पाणी आपल्याला ठेवायचं नाहीये, संपूर्ण बटाटा हा व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे आणि मग तो ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा बटाटा मी स्वच्छ असं व्यवस्थित घट्ट पिळून घेतला. त्यानंतर बघा आता आपल्याला ह्याला एका बाउलमध्ये काढायचा आहे. आता इथे मोठं बाउल घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे जिन्नस बाकीचे घालणार आहे ना ते व्यवस्थित असे मिक्स करता येतात. त्यानंतर जो कांदा आपण कट करून घेतला होता ना तो कांदा देखील आपल्याला ह्या बाउलमध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बघा आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता तुम्ही ही रेसिपी किती क्वांटिटीमध्ये करणार आहे ना त्यानुसार मीठ घाला. आणि हे व्यवस्थित असं बघा हाताने आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे कुस्करून घेतलं ना म्हणजे आपण जे मीठ घातलंय ना त्यामुळे ह्याला व्यवस्थित असं पाणी सुटतं बघा.
तर बघा, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि अजून देखील चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा, हे व्यवस्थित असं हाताने कुस्करून घेतलं. त्यानंतर इथे बघा ओवा घेतला आहे. आता ओवा आपल्याला हातावरती क्रश करायचा आणि तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे 1 चमचा सफेद तीळ घेतले आहेत, ते देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे बघा कस्तुरी मेथी घेतली आहे. आता कस्तुरी मेथी देखील आपल्याला हातावरती क्रश करायची आहे आणि ती देखील यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथे 1 चमचा लाल तिखट घेतला आहे. आता इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर घेतली आहे. त्यानंतर हळद घेतली आहे. त्यानंतर इथे बघा 2 चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे यामध्ये. त्यानंतर बघा इथे 4 चमचे जे पोहे खायचे 4 चमचे आहेत ना, ते आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. आता तुम्ही किती क्वांटिटीमध्ये ही रेसिपी करत आहात त्यानुसार तुम्ही बेसन पीठ घाला. आता इथे 2 कांदा आणि 1 बटाट्यासाठी इथे बघा मी 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. आता हे व्यवस्थित असं आपल्याला हाताने बघा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आपण जे मीठ घातलं होतं त्यामुळे ह्याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तर पाहू शकता पाण्याचा थोडासुद्धा वापर न करता हे आपल्याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये बघा आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे बघा गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये थोडंसं आपण हे टाकून पाहूयात. जर असं वरती आलं तर समजायचं आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला असे छोटे छोटे ह्याची भजी काढून घ्यायची आहे बघा.
तर बघा, छोटी छोटी भजी सोडायची, म्हणजे ही भजी जी आहे ना ती कुरकुरीत होते. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने बघा भजी बनवून पहा. थोडीशी वेगळ्या पद्धतीने दाखवली आहे. कांदा आणि बटाटा मिक्स भजी खरंच खूप अप्रतिम होते. तर बघा, आता मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक गॅस ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग भजी तेल पितात आणि भजी नरम पडते. तर बघा, आता आपल्याला ही भजी छान अशी तळून घ्यायची आहे. तर फार वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटांमध्ये आपली भजी तळून तयार होते बघा. तर बघा, अशी आलटी पलटी करत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर बघा, आता बाहेर पाऊससुद्धा पडायला लागला आहे, त्यामुळे आपल्याला असं गरमागरम काहीतरी भजी, चहासोबत भजी वगैरे खाऊशी वाटते. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने भजी बनवून पहा. तर इथे पाहू शकता, आता आपली ही भजी तळून झालेली आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, इथे आपली कांदा आणि बटाटा मिक्स अशी भजी बनवून तयार झाली आहे. पाहू शकता, छान अशी कुरकुरीत आपली ही भजी झाली आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा भजी बनवून पहा, अप्रतिम होतात. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.